माझ्या घरी येऊन माझं नाव कापणारी होते कोण? एवढा जबर मार मारला की तिच्या कानावर भेट पडली कानाला. काय केलं या प्रशासनाने? क्षेत्रामध्ये काम करणारे कंत्राटी अधिकारी कर्मचारी असू दे किंवा ICDS मध्ये काम करणारे हा महिला बाल कल्याणमध्ये अंगणवाडी असू दे किंवा या ठिकाणी आम्ही FRS काम एकदाच करू, एकदाच एकदाच करू ना काम. पुन्हा तुम्ही दोनदा केलं तर खबरदार. माझं नाव सांगता तुम्ही मॅडमला उटाने भाऊ नाही म्हणते. काम कोण करताय? हा तुम्ही करताय. हो पडतं काय? हा, आम्ही या ठिकाणी या निवेदनामध्ये लिहिलेलं आहे की स्थानिक पातळीवरती जे काही मागण्या असतील ते तुम्ही सोडवणारच, परंतु राज्य पातळीवरचा FI येऊ द्या CDP लोकांना. तुमची सीट जास्त आहे, त्यांचा सीट कमी आहे. पाहिजे तो लादला गेला आहे, सगळ्यांना माहित आहे. हे सगळे नोकरीसाठी करतात. वस्ती तिकडून वर धाड आली की हे इकडे धाड मारतात.
सर, आजचं जे आयटक मार्फत जे आहे की आजचे जे सगळ्या अंगणवाडी कर्मचारी सगळे आमच्याकडे जे आलेले आहे, त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत, प्राधान्याच्या पण आहे. आणि त्या सगळ्या मागण्यांच्या अनुषंगाने जे कारवाई जे शासन स्तरावर होणं जे अपेक्षित आहे, त्या अनुषंगाने आपण आज त्यांचं सगळ्यांचं निवेदन घेतलेलं आहे. स्थानिक पातळीच्या अडचणीच्या अनुषंगाने स्थानिक लेवलवरती मिटिंग सुद्धा घेणार आहे आणि यांचं जे निवेदन आहे शासन स्तरावरती आपण पाठवणार आहे पुढच्या कारवाईसाठी.
आयटेक्स संलग्न Maharashtra राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन च्या वतीने आज या ठिकाणी हा जो मोर्चा आलेला आहे त्याच्यामध्ये प्रमुख मागणी अशी आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना या ठिकाणी जे काही काम दिले गेलं ऑनलाईन काम, ते ऑनलाईन काम जास्त होत आहे आणि मुलांचं शिक्षण कमी होत आहे. म्हणून आम्हाला मुलाला अंगणवाडी शिकवू द्या आणि ऑनलाईन काम बंद करा. म्हणजे ऑनलाईन काम म्हणजे काय आहे? FRS आहे, म्हणजे चेहरा ओळख प्रणाली जी आहे ती चेहरा ओळख प्रणाली ही जी आहे ती चेहरा ओळख प्रणाली ही एकदाच केली तर ते सोपं जाते, पण दर महिन्याला त्याला चेहरा ओळख प्रणाली करावं अशी अपेक्षा या ठिकाणी केली गेलेली आहे. तो काम दिला गेला आहे. म्हणजे अंगणवाडीचं शिक्षण त्या ठिकाणी राहून जातो. मुलं गरिबांचे मुलं आहेत आणि म्हणून गरिबाच्या मुलाला शिक्षण देणं हे गरजेचं आहे आणि म्हणून आम्हाला ते फक्त ऑनलाईन काम देऊ नका, गरिबांच्या मुलाला शिकवू द्या अशा मागणीसाठी या ठिकाणी आलेले आहे. दुसरी मागणी की सुप्रीम कोर्टाने एक आदेश दिलेला आहे की या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी देण्यात यावी, ग्रॅज्युटी लागू करण्यात यावी असा एक निर्णय दिलेला आहे. हायकोर्टाने पण यांना अध्यापकाच्या रजा आणि दरमहा पेन्शन देण्यात यावी अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. या प्रामुख्यानं चार मागण्यांना घेऊन या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. प्रधानमंत्री मातृत्व वंदनाचे काम जे आहे ते काम ऑनलाईन करायला सांगितलेलं आहे. जर ऑफलाईन अर्ज दिला असता तर हे सोपं गेलं असतं. ऑफलाईन करण्यास आम्ही तयार आहोत, ऑनलाईन करायला तयार नाही अशाच हे सांगण्यासाठी आणि तो शासन निर्णय जो आहे त्याच्या संदर्भात आदेशित करण्यासाठी म्हणून आजचा हा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे.